नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. खानदेशाचे आराध्य दैवत असणाऱ्या कानू मातेचा उत्सव धुळे जिल्ह्यात मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. कानू मातेची मिरवणूक काढण्यात आली व पांझरा नदीत वाजत गाजत कानू मातेचे विसर्जन करण्यात आले. मिरवणुकीत महिला पुरुषांनी पारंपरिक नृत्य करत फुगडीचा आनंद घेतला. यावर्षी चांगला पाऊस पडू दे आणि शेतकऱ्यांना सुखी समृद्धी ठेव अशी प्रार्थना कानू मातेकडे करण्यात आली. धुळे जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून पावसाने दडी मारल्यामुळे कानू मातेकडे साकडे घालण्यात आले. जुने धुळे परिसरातील माजी विरोधी पक्षनेते गुलाब माळी यांनी देखील मोठ्या जल्लोषात कानू मातेची विसर्जन मिरवणूक काढली होती. मोठ्या प्रमाणात भाविक विसर्जन मिरवणुकीत उत्साहात सहभागी झाले होते. बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.